प्रत्येकाचा गणपती आणि त्याच्या गणपतीच्या आठवणी ह्या अतिशय ताज्या असतात. एक खेडेगाव होतं आणि त्या खेडेगावातल्या मुलांनी ठरवलं की आता आपण मंडळ स्थापन करायचं. त्यांनी कुठून तरी शोधाशोध करून गावातून चार बांबू आणले आणि ते चार बांबू गल्लीतल्या मधोमध एका मोकळ्या जागेत उभे केले. त्याच्यावर छानपैकी ताडपत्री लावली, आतून झुरमुळ्या लावल्या, पानांनी फुलांनी छानपैकी सजावट केली. नंतर बाहेर एक छोटासा कर्णा लावला आणि त्याच्यावर त्यांनी छानपैकी गणपतीची गाणी सुरू केली. त्या गणपतीच्या मंडळासमोर गावातली एक मुलगी आली आणि तिनं छानपैकी शेणानं सारवलं. त्याच्यावर छानपैकी तिने रांगोळी काढली आणि असं हे गावातलं सुंदर, अतिशय सुंदर असं मंडळ स्थापन झालं. गावातली सगळीच मुलं मग वर्गणी मागायला गेली. मिळालेले अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये त्यांनी सगळ्या गावकऱ्यांकडनं आनंदाने स्वीकारले. ही जमा झालेली वर्गणी होती उणी चार ते पाच हजार रुपये. या पाच हजारामध्ये दहाही दिवसाचे सगळे कार्यक्रम, अगदी मंडपाचा खर्च, जेवणाचा खर्च, तीर्थप्रसादाचा खर्च किंवा ज्या स्पर्धा घेतल्या त्यांचा खर्च याच्यासहित अतिशय आनंद उत्सवामध्ये हा उत्सव त्यांनी साजरा केला. गणपती आणण्यासाठी मग काय केलं, गणपती ज्यावेळेस आणायचा होता त्यावेळेस मुलं ही कुणाच्या तरी शेतावर गेली. शेतामध्ये नांगरत असलेली एक बैलजोडी त्यांनी तिथून आणली आणि त्याला त्यांनी छानपैकी मागं बैलगाडी जोडली आणि ती बैलगाडी तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी गणपती आणण्यासाठी गेली. येताना ढोल ताशा वाजवत वाजवत छानपैकी लेझिम खेळत, नितांत सुंदर डान्स करत अशी ही मंडळी गावामध्ये आली. गावकऱ्यांनी या मुलांचं अतिशय छान प्रकारे स्वागत केलं आणि असं हे दहा दिवसांचा गणेशाचा उत्सव त्यांच्या गावामध्ये साजरा करायला सुरुवात झाली. रोज सकाळी लोक उठायच्या आत कुणीतरी त्या मंडळामध्ये जात, मंडळ सुरू करत, छानपैकी करण्यावर गणपतीची गाणी लागली लागलेली असायची किंवा ती गाणी ती मुलं लावत असत. ही गाणी ऐकत ऐकतच सगळ्या गल्लीतली गावातली लोक आपली सकाळची कामं आटोपत असत. आणि ज्यावेळेस सकाळच्या आरतीला सगळेजण येत असत त्यावेळेस सगळ्यांच्या मनामध्ये गणपतीची करुण भावना त्यांच्या मनामध्ये जमलेली असायची. संध्याकाळच्या आरतीला सुद्धा गल्लीतली गावातली सगळी लोक जमायची आणि मग आरती झाल्यानंतर प्रसाद खाल्ल्यानंतर ते एकमेकांची सुख दुःख शेअर करायचे. त्या लोकांच्या मध्ये एकमेकांच्या गप्पा गोष्टी इतक्या रंगून जायच्या की त्यांच्यातले तास दोन तास कसे निघून जायचे हे त्यांना सुद्धा कळत नसायचे. ही सांस्कृतिक सामाजिक एकोप्याची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होत असत. यावेळेस गावातील सगळ्या जाती धर्मातील लोक तिथं जमा होत असत आणि आपली सुख दुःख ही शेअर करत असत. रोज मंडळाच्या समोर अतिशय छान स्पर्धा रंगायच्या. मग निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, मैदानी खेळ असेल, मग तीन पायांची शर्यत असेल, पोत्यात पाय घालून उड्या मारणे असेल किंवा इतर सगळ्या स्पर्धामध्ये गावातल्या गल्लीतल्या सगळ्या मुलांनी सहभाग घेतला आणि मुलांचा हा खेळ बघत पालक सुद्धा रममाण होत असत. अतिशय छान प्रकारे आपल्या मुलांना बक्षिसं मिळतात हे पाहून पालक सुद्धा भारावून जात असत. गावातला छोट्याशा गावातील हा गणेशाचा उत्सव सुरू होत असताना गावातली सगळी लोक एक वेगळ्याच भूमिकेमध्ये असत, एकमेकांना सहकार्य करत असत. अतिशय छान असा हा गणेशाचा उत्सव दहाही दिवस गावामध्ये चालत आहे किंवा चालत होता आणि असा हा उत्सव त्यांच्या डोळ्यांची पारणं फेडणारा त्यांना वाटत होता. या दहाही दिवसामध्ये झालेले सगळे कार्यक्रम त्यांनी खूप आनंदाने एन्जॉय केले. ज्यावेळेस गाव त्या मंडळासमोर सत्यनारायणाची पूजा होती त्यावेळेस सगळं गाव जमलं होतं आणि आनंदानं ती सत्यनारायणाची पूजा त्यांनी ती ऐकली आणि अशा या गणपती समोर सगळे रममाण झाले. अनंत चतुर्दशीला ज्यावेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं त्यावेळेस सगळ्या गावकऱ्यांचे डोळे पाणावले. गणपतीला भारावलेल्या डोळ्यांनी त्यांनी निरोप दिला आणि ह्या दहाही दिवसांची आठवणींची शिदोरी त्यांना आता आयुष्यभर पुरणार होती, वर्षभर पुरणार होती आणि पुढच्या वर्षीच्या गणपती येईपर्यंत या दहा दिवसामध्ये त्यांनी काय एन्जॉय केला, या दहा दिवसामध्ये त्यांनी जे एकमेकांशी सुखदुःख शेअर केली किंवा ज्या आठवणींचं घाटोडा आहे ते त्यांना पुढच्या वर्षीचा गणपती येईपर्यंत नक्कीच पुरणार होतं. कोणताही धांगडधिंगा न करता, कोणताही गाजावाजा न करता मस्तपैकी भारावलेल्या वातावरणामध्ये हा गणपती उत्सव या गावकऱ्यांनी अतिशय छानपैकी साजरा केला. आता उत्सव हा महाउत्सव झालाय, उत्सव हा हायटेक झालाय. मोठमोठ्या लावलेल्या साऊंडच्या भिंती, वाजणारे ते कर कर्ण कर्कश भोंगे यातून गावातील, मोठ्या शहरातील, महानगरातील वृद्ध माणसांना, लहान मुलांना, आजारी माणसांना किती त्रास होत असेल याचं कुणीही टेन्शन घेत नाही. आणि ह्या मिरवणुका दोन दोन दिवस, तीन तीन दिवस, चार चार दिवस सतत चालत असतात. यामुळे ते शहर अगदी कोमेजून जात असेल याचाही विचार सगळ्यांनी करायला हवा. जी शहरं आहेत या शहरांपासून बाजूला असलेली आमची जी गावखेडी आहेत ती अतिशय साध्या पद्धतीने, रंजक पद्धतीने, भारावलेल्या वातावरणामध्ये, नादमय वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये गणपती उत्सव हा साजरा करता येतो हे आपल्या सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतो, परंतु आपण त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय. स्वतः गणपती बाप्पा त्याच्या रूपातून आपल्याला अनेक संदेश देतोय. गणपतीचं जे तोंड आहे म्हणजे ते तोंड आहे हत्तीची सोंड, ते धैर्य, बुद्धी आणि शक्ती यांचा संगम असलेला आहे आणि त्या सोंडेतून आपल्याला अतिशय महत्वाचा संदेश तो गणपती बाप्पा देत असतो. गणपतीला असलेला जो एक दात आहे तो असं म्हणतात की त्या दातापासून महाभारत लिहिलं गेलं. म्हणजे गणपती ही बुद्धीची देवता आहे. त्या बुद्धीच्या देवतेनं अनेक दिवसांपासून पूजनीय असलेलं आपलं महाभारत त्या गणपती बाप्पानी त्याच्या दाताने लिहिलंय. गणपती बाप्पाचं मोठं पोट हे विश्वाचं प्रतीक मानलं जातं.
ते अन्नधान्य आणि समृद्धी यांचं प्रतीक मानलं जातं. त्याच्या पोटामध्ये संपूर्ण विश्व हे सामावलेलं आहे असा संदेश हा गणपती बाप्पा आपल्याला देतो. गणपतीचे चार हात, गणपतीचे चार हात हे चारही दिशाला आहेत. ते चार दिशा आपल्याला सांगते. ह्या सगळ्या चारही दिशा या समृद्धीचं प्रतीक आहे, त्या असं आपल्याला ओरडून सांगत आहे. गणपतीचा जो वरदहस्त आहे किंवा जो आशीर्वाद देणारा हात आहे तो आपल्याला निरामय आयुष्यासाठी सतत आशीर्वाद देत आहे असं सांगत आहे. त्याच्या जवळ असलेला जो पाश आहे किंवा जो फास आहे तो सांसारिक बंधनापासून तुम्ही मुक्त व्हायला पाहिजे असा संदेश आपल्याला देतो. गणपती बाप्पाच्या हातात असणारा अंकुश हा वाईट विचारांवर तुमचं एक कंट्रोल असला पाहिजे, अंकुश असला पाहिजे असं तुम्हाला सांगतो. गणपती बाप्पाच्या हातामध्ये असलेला मोदक हा गोड फळांचा तुम्हाला एक संदेश देतो किंवा गोड फळांचं ते एक प्रतीक आहे किंवा मोदक हा आपल्याला गोड लागतो आणि ज्याप्रमाणे फळं गोड असतात त्या फळांचा गोडवा तुमच्यामध्ये यावा असं ते सांगतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा ज्याच्यावर बसलेला आहे तो मूषक म्हणजेच उंदीर तुम्हाला काय सांगतोय की उंदीर काय करतो, उंदीर हा चपळ आहे, उंदीर हा छोटा आहे, त्याच्यामध्ये अहंकार आहे, गर्व आहे, परंतु गणपती बाप्पा त्या मूषकावर नियंत्रण ठेवतात. त्याचप्रमाणे तुमच्यामध्ये असलेला जो गर्व आहे, तुमच्यामध्ये असलेला जो मीपणा आहे त्यावर तुम्ही सतत अंकुश ठेवलं पाहिजे असंही गणपती बाप्पा सांगतात. त्या गणपती बाप्पाच्या रूपामधून आपल्याला सगळा काही संदेश सतत मिळत असतो. त्यामुळं गणपती उत्सव कसा साजरा करावा हे निश्चितच आपल्या हातीमध्ये आहे. गावखेड्यातील गणपती उत्सव आणि शहरातील उत्सव आता जवळजवळ एकसारखेच होत चाललेले आहेत. परंतु काही वर्षांपासून किंवा काही वर्षांपूर्वी जे गणेश उत्सव साजरे केले जातात ते अतिशय साध्या पद्धतीने साजरे केले जात असायचे. गावातला गणपती उत्सव कसा साजरा केला जातो हे जसं सांगितलं तसा गणपती उत्सव जर आपण सगळ्यांनी साजरा केला तर ते निश्चितच आपल्या गणपती बाप्पाला खूप आवडणार आहे. आपण असाच भक्तिमय वातावरणात साध्या पद्धतीनं गणपतीचा उत्सव, गणेशाचा उत्सव, बुद्धीच्या या देवतेचा उत्सव आपण साजरा करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद. कृपया माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.